आजच्या मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळची सुरुवात झालेली आहे. आता मी भांडे लावून घेणार, रात्री घासून घेतले होते. इकडं वटाणे उकडू घातले, तर तिकडं पाणी ठेवले दोन कळशा. आणि हे का हे मी छोटं असं माझ्या किचनमध्ये मनी प्लांट लावले. का कसं वाटतंय? चला मी भांडे लावून घेते. आत्ता मस्त कां ताजी ताजी कांद्याची पात घेतली, दारावर आली होती. आता मी ही बेसन करणार आहे, तुम्हाला दाखवते रेसिपी मी कसं करते ते. बेसन झालं बघा मस्तपैकी बघा. म्हणजे रेसिपी काय नाही टाकली. आता इकडं भाकरी बनवते. स्वयंपाक झाला, जेवण झालं, आता दळण करते. हो का हे ज्वारीचं तुमच्या भाऊजीला देणार आहे दळायला सोबत. तिकडं लांब आहे आमच्या घरापासून गिरणी, त्याच्यामुळं द्यावं लागते सोबत. चला मी आता पटकन दळण करून घेते. आता बघा मी गोंडर घासून घेतले सगळं आणि हे ह्याच्यावर एवढं निघाले, एवढं निघाले काही घासून काढल्यावर एवढं निघाले. दळण झालं आणि हे सगळं त्या दळणाचा फुफुटा एवढा पडला होता ना, अंग खासते म्हणून हे सगळं धुवून घेतले व्यवस्थित. इथं ब्रह्मकमळचं लावले आणि पुदिना आणि कपडे लावले मिशनला. भांडे आहेत तेवढे भांडे घासून घेते आणि वेदिकाला आणायला जाते. शाळा लवकर सुटणार आहे शनिवार असल्यामुळं. शीत शिरा केले, वेदांचे दात हे दाढ दुखायले, त्याला भाकरच खायला नाही गेल्या म्हणून त्याला शिरा केले. आणि इकडं दूध गरम करायला ठेवले. आता चला शिरा झालाय, त्याला देते मी खायला. आता आम्ही बड्डेला चाललो तिघजण आणि पावसानं हजेरी लावले आमच्यासोबत. आता छत्र्या घेतला होता.
अन्याय ते अन्याय.
अन्याय आहे अन्याय. आता काय माहीत आता रिक्षा भेटतं का नाही माहीत नाही इथून. आता बघू. चला आता चाललो आता.
आत्ता आलो ते स्पॉटला जिथं बड्डे आहे तिथं बड्डेच्या ठिकाणी आलो. मम्मी बसले तिथं जाऊन.
आता आलो इकडं. हाय करा. ही बाळाची आजी आहे.
हो.
आणि ही बी आजी आहे. जेवायला बसला होता, जेवायला.
जोरात बोल. हा बोल. बर्थडे झालाय, जेवायला बसला आता सगळेजण. ज्योती बसले इकडे, वेदिका बसला होता. फोटो काढ.
बोलतो.
जेवायला वाढलेले आता. आता बर्थडे झाला, आता रिक्षात बसलो चाललो. लय टाइम झाला, सव्वा नऊ झाले तर उशीर झाला बर्थडेला, त्याच्यामुळे जेवायला उशीर झाला. छान झाला, एक नंबर बर्थडे झालाय. चला बाय.